नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या अगदी सुरुवातीला एक बातमी आहे सांगलीतली. कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या चांगलीच वाढलेली आणि त्यामध्ये तरुण तरुणींच्या विमान उडीचा थरार सध्या पाहायला मिळाला. दुथडी भरून वाहणाऱ्या कृष्णा नदीच्या या विस्तीर्ण पात्रात अशा थरारक उड्या मारतानाचे व्हिडिओ सध्या समोर आलेले आहेत. उंच पुलावरून उडी घेत इथे पोहण्याचा आनंद सध्या घेतला जातो आहे. यातलीच काही दृश्य.
May I come in? Come in?
अधिक बोलणार आहोत आसिफ मुरसन, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. आसिफ, राज्यभरात चांगला पाऊस एकीकडे पडतोय काही भाग वगळता, आणि त्याच या विस्तीर्ण पात्रामध्ये उड्या घेत आनंद व्यक्त करतायत हे सगळेच तरुण. पण या सगळ्यामध्ये हे सांगायला हवं की हे सगळेच जण पट्टीचे पोहणारे असले पाहिजेत.
रेणुका, सांगली ही वेगवेगळ्या क्षेत्रात आणि वेगवेगळ्या नावाने चांगली चर्चेत आहे. त्याचबरोबर सांगली ही सुद्धा पोहण्याचे पट्टीचे पोहण्याचे लोक या सांगली क्षेत्रात आहेत. कारण का सांगलीत ही कृष्णा नदी वाहते. त्यामुळे या कृष्णा नदीत पट्टीचे पोहणारे तरुण तरुणी आहेत आणि आता हे नदीचं पाणी विस्तारलेलं आहे, कारण का सांगलीची 36 फुटी आयर्न पुलाची पातळी झालेली आहे. त्यामुळे पट्टीचे पोहणारे हे त्यावरून पुलात 50 फुटे उडी मारून हे पोहत आहेत. त्याचबरोबर रेणुका, या ज्या पट्टीची पोहणार आहेत हे सोशल मीडियावर व्हिडिओ तयार करतायत आणि स्टेटस ठेवत आहेत, त्याचबरोबर व्हॉट्सअपवर फिरवत आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगलीची विमान उडी ही चांगलीच व्हायरल झालेली आहे. प्रत्येक जण आपल्या स्टेटसवर हे घेऊन व्हायरल करत आहे. रेणुका.
निश्चितच धन्यवाद आसिफ. आपण बघतोय या विमान उडीचा थरार सध्या आपण बघतोय, पण जसं आता आसिफ म्हणाला की हे सगळेजण पट्टीचे पोहणारे आहेत, या सगळ्यांना सवय आहे आणि त्यामुळे इतक्या कित्येक फुटावरून उंच उडी मारून ते आपल्या पोहण्याचा आनंद इथे व्यक्त करतायत. आपल्याला माहिती आहे भरपूर पाऊस या सगळ्या परिसरात झालाय आणि त्यामुळे हे पात्र दुथडी भरून वाहतंय. पण तुम्ही जर असं करणार असाल तर तुम्ही देखील तयारीचे पट्टीचे पोहणारे असले पाहिजेत, हे निश्चितच महत्त्वाचं आहे.